आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. मुदखेडमध्ये होणाऱ्या विराट सभेला आज मोठ्या प्रमाणावर माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी. आणि मुदखेड शहरातील आणि ग्रामीण भागातून आलेले सर्व माझे सहकारी मित्र, अनेक सभा मुदखेडच्या या प्रांगणामध्ये झाल्या, पण एवढी मोठी सभा मी कधीही पाहिली नव्हती. ये मुदखेड का लोगों का प्रेम मेरे पे है. लाख लाख आभार आपल्या सर्वांचे मानतो मी. या मुदखेडने मला नेहमी साथ दिलेली आहे. या मुदखेडच्या लोकांचं अफाट प्रेम माझ्या परिवारावर आहे, माझ्यावर आहे आणि मी सुद्धा या प्रेमाची उतराई मी किती जरी कामं केली तरी मी पुरी करू शकत नाही, एवढं अफाट प्रेम तुम्ही लोकांनी मला दिलेलं आहे. मित्रांनो, वक्त बदल गया, हम नहीं बदलेंगे, आप नहीं बदलेंगे. आम्हाला मुदखेडमध्ये काम करायचं आहे. भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीचं काम करायचंय आणि पुढील 5 वर्ष मुदखेड को नांदेड़ जिले की सबसे टॉप शहर में मेरा मुदखेड आना चाहिए. काय कमी झालं मुदखेडला, मला सांगा. आज मुदखेडचा चेहरा मोहरा, ज्याने ज्याने मुदखेड पाहिलं, मुदखेडचा चेहरा मोहरा बदलला. अंडरब्रिज झाला, काही लोकांनी 10 वर्ष होऊ दिला नाही तरी मी केला. अडवणारे आता दुसरीकडे आहेत. <coughs> अडवा अडवी करायची कामं त्यांनी केली. <coughs> मुदखेडचा अंडरब्रिज झाला, बायपास झाला, स्टेडियमचं काम लवकर सुरू होणार आहे. पाणी पुरवठा योजना <coughs> आपल्या या परिसरामध्ये मुदखेडमध्ये कामं सुरू आहेत. गल्लीबोळात रस्ते झाले, पिण्याचं पाणी मुदखेडमध्ये प्रत्येक गल्लीबोळामध्ये आता नळाला पाणी येणार आहे. स्मशानभूमीचं काम झालं, चौकडून रस्ते झाले. मुदखेडला जी कामं कधी 40 वर्षात झाली नव्हती ती 10 वर्षात अशोक चव्हाणांनी केली की नाही? केली की नाही? तर पुढे सुद्धा 5 वर्षामध्ये आपल्याला ह्याच्यापेक्षाही मोठी छलांग मारायची आहे. छोटा मोठा विरोध सोडून द्या हो, मला काय फिकर नाही. आले तर आले, गेले तर गेले, मला काही फरक पडत नाही. तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही?
तुम्ही माझ्या बरोबर आहात, मला दुसरी कुठली फिकीर मित्र नाही. आणि म्हणून मला मुदखेडवासियांना आश्वासित करायचं आहे, कुठलाही भेदभाव नाही राहणार. आपके लिए जो मैं पहले था वही आज हूं और आगे भी वही रहने वाला हूं. फिकर करायची गरज नाही. माझ्या इथल्या मुस्लिम बांधवांना, दलित बांधवांना मुद्दा अपील करायची आहे. बहुत कुछ उल्टी सीधी बातें कही जाती है और जो करने वाले वही लोग हैं जिन्होंने मुदखेड में कभी किसी का अच्छा किया नहीं. मैं तुम्हारे लिए हूं, पहले था, आज हूं और आगे भी रहूंगा. कोई चिंता मत करो. अशोक चव्हाण दिल से बड़ा है, छोटा नहीं है दिल से. मुदखेड के लिए हमेशा काम करेंगे. आज आपल्याला देशामध्ये एक मजबूत नेतृत्व आपल्याला पाहिजे आहे. आणि तुम्हारी मांगे कुछ खत्म नहीं होने वाली है. सब हमारे गांव में यूं करो, हमारे गांव में ये करो, हमको रास्ता करो, बाईपास करो, सब कुछ मांगे. मेरे मुदखेड के फूल वाले इतना प्रेम करते, जब भी फूल लेके आते मैं कहता हूं मेरे मुदखेड का फूल है ये. मुदखेड का मेरा प्रेम है कि मुदखेड के फूल मेरे पे आज भी पहनाने वाले मेरे मुदखेड के लोग हैं. मुदखेड का मेरा फूल हैदराबाद जाता है, मुंबई जाता है. माझी गरीब माणसं जे मुदखेडला माझे फुलाची शेती करतात. तुमको मदत चाहिए. मुदखेडच्या माझा गरीब माणूस आहे. आपल्याला माहिती की इकडे हॉस्पिटल म्हणतो आपण, प्रायमरी हेल्थ सेंटरचं ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी केलं. आपण मुदखेड शहराचे रस्ते कॉन्क्रीटीकरण केलं, पाणी पुरवठ्याच्या योजनेचे काम सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं जर मित्र करायचं असेल तर सत्ते में रहना जरूरी है. सत्तेमध्ये राहणं आवश्यक आहे. नगर पालिका में एक आध दो लोग विरोध में जाके चुन के आए तो कुछ फर्क पड़ता? कुछ नहीं फर्क पड़ता उससे. सत्ता होना जरूरी है. मुदखेड के लोगों ने इतनी मोहब्बत की है, पिछली बार मेरे को विधानसभा को 1 लाख वोट से चुन के देने वाला यही मुदखेड है. आणि मला एवढं सांगायचं आहे की देशाचं एक मजबूत नेतृत्व, देश में मोदी साहब के नेतृत्व में देश आगे बढ़ रहा है, तो क्या मेरा मुदखेड पीछे रहेगा? मुदखेड के हर चीज को, मुदखेडच्या प्रत्येक गोष्टीसाठी, मुदखेडच्या व्यापाऱ्यांसाठी, मुदखेडच्या फुलवाल्यासाठी, मुदखेडच्या गरीब माणसाकरता, मुदखेडच्या मुस्लिम बांधवांना, मुदखेडच्या दलित बांधवांना, मुदखेडच्या व्यापाऱ्यांना, मुदखेडच्या गरीब मराठी माणसाला मुदखेडच्या गोलेवार समाजाला, मुदखेडच्या गरीब माणसाला, जितके 18 पगड जाती मुदखेडमध्ये आहेत त्या सगळ्याला न्याय या सरकारमध्ये, दिल्लीमधल्या सरकारमध्ये अशोक चव्हाण दिल्याशिवाय राहणार नाही, हे स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो. और मैं जबान का पक्का हूं, ये पहिली बार नहीं है. जे काही मुदखेडला मी बोललो ते मी करून दाखवलं की नाही? सांगा, केलं की नाही? मुदखेड शहर के लिए, मुदखेड तालुक्याला काही कमी केलं नाही. सगळा जुना कालावधी आम्ही पाहिलेला आहे. कैलासवासी शंकररावजी बारडकरांना आम्ही पाहिलेलं आहे या ठिकाणी काम करत असताना, लढताना पाहिलंय. शंकरराव बारडकरांची आठवण आम्हाला आजही येते. या भागामध्ये काम करणारी सगळी जुनी माणसं आम्ही अजून आठवतो. बंजारा समाजाची मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम करणारी, मदत करणारी आहे. आमच्या महिला भगिनी आज काम करतात, मेहनत करतात, तेवढंच त्यांनी माझा शब्द सुद्धा मानतात. या मुदखेडला शांतता राहिली पाहिजे, या मुदखेडचा प्रगती झाली पाहिजे, मुदखेडमध्ये भाईचारा राहिला पाहिजे. आणि या मुदखेडमध्ये आगामी काळामध्ये मोदी साहेबांनी जे आश्वासन दिलं, जाहीरनामा तुम्ही पाहिला असेल, त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलंय, ये भाजप का संकल्प है, संकल्प है, मोदी जी की गॅरंटी है. काय केलंय? तरुणांना रोजगाराची संधी मिळण्याकरता कार्यक्रम आखलाय. तरुणांना कर्जाची मर्यादा 10 लाखावर 20 लाखापर्यंत नवीन योजना द्यायला तयार केलेली आहे. महिलांसाठी 3 कोटी महिलांना लखोपती करण्याच्या बाबतीमध्ये योजना तयार केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या महिला बिमार पडतात, कोणाला कॅन्सर होतो, कोणाला स्तनाचा कॅन्सर होतो, कोणाला अवघड जातचा कॅन्सर होतो, खूप प्रश्न आहेत, बाहेर सांगू शकत नाही. त्या महिलांसाठी विशेष लक्ष देण्याचा प्राविधान सुद्धा मोदी साहेबांनी आपल्या संविधान, आपल्या जे कार्यक्रम केलेला आहे. एक बार हॉस्पिटल गए, 5 लाखाचं बिल येतं, 5 लाखाचं परवडते का गरीब माणसाला? परवडत नाही. कॅन्सर झाला म्हणजे अर्धा माणूस खतम होऊन जाते, माणूस मरायची जात लागला. परंतु मोदी साहेबांनी हा निर्णय घेतलाय, महिलांसाठी विशेष कार्यक्रम. आणि जो माणूस 70 वर्षाचा वरचा आहे त्याला 5 लाखापर्यंत विनामूल्य कुठलाही खर्च लागणार नाही, त्याला औषध उपचाराकरता पैसा देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी घेतलेला आहे. 70 वर्षाच्या वर लोकांना फुकट इलाज 5 लाखापर्यंत. आपल्याला काय पाहिजे? रोटी, कपडा, मकान यही आमची गरज आहे ना बाबा, अजून काय गरज आहे आम्हाला? मुदखेडचा विकास, गरीबाला घर, घराचे पैसे, रोटी, कपडा आणि मकान या तीनच गोष्टी आजच भारतीय लोकांची गरज कायम आहे. चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. रेल्वेचं नेटवर्क आता मुदखेड जंक्शन झालंय, इलेक्ट्रिकल ट्रेन आपली आता सुरू होते, लाईटची ट्रेन. पण मित्र, आम्हाला दुसरं ट्रेन चालणार नाही. हैदराबादला आम्हाला वंदे भारत एक्सप्रेस गेली पाहिजे. 2.5 तासामध्ये हैदराबाद आम्हाला जाता आलं पाहिजे.
सही आहे की नाही? मुंबईला जायला, हैदराबादला जायला समृद्धी महामार्ग आम्हाला पाहिजे. मी असताना जालना, नांदेड, जालना, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर पासून मुंबईला आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं काम सुद्धा संपादनाची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मी त्याच्यात लक्ष घातलं. आता मला सांगा, एवढे विमानतळ सुरू झालं, आपण इथून दिल्लीला जाऊ शकतो, आपण इथून बँगलोरला जाऊ शकतो, आपण इथून अहमदाबादला जाऊ शकतो, आपण लागलो हैदराबादला जाऊ शकतो. मला सांगा, एवढ्या सगळ्या गोष्टी नांदेड वासियांना तुम्हाला सांगायची गरज पडली आहे का? आपोआप अशोक चव्हाण आहे, तुम्हाला फिकर करायची गरज कधी भासली नाही, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. परंतु मित्र, चव्हाणा चव्हाणात फरक आहे की नाही? आहे की नाही? सब चव्हाण ऐसे नहीं रहते. अशोक चव्हाण 20 साल में एक बार आदमी देखता है जो काम करके अपने को बताता है और हमारी गारंटी जब हम देते हैं वो गारंटी पूरी करते हैं, पूरी करते हैं. ये फरक है. अरे मला तुम्हाला सांगायला हरकत नाही, तुम्हाला सांगायला हरकत नाही की आपण ज्या वेळेस निर्णय घेतला भाजपमध्ये जाण्याचा, मोदी साहेबांनी मला 15 मिनिटांमध्ये आमदाराचं खासदार करून टाकलं. मालूम पडा का तुमको? मालूम ही नहीं. 15 मिनिटामध्ये लोकसभेसून राज्य आमदारकी पासून सरळ राज्यसभा. अभी मैं 6 साल के लिए खुला हूं, चिंता मत करो. पण मोदी साहेबांना मी शब्द दिला की तुम्ही मला देशाच्या सर्वोच्च सभागृहात काम करायची संधी दिली, दिली की नाही? आणि फार कमी लोकांना ही संधी मिळाली. मी विधानसभेत राहिलो, विधान परिषदेमध्ये राहिलो, लोकसभेमध्ये राहिलो, आज राज्यसभेमध्ये चाललो. मी देशातले चारही महत्वाचे सभागृह अशोक चव्हाण तिथून जाऊन नुसता जाऊन बसला नाही, हवेमध्ये थंड तिथे बसला नाही, प्रत्येक प्रश्न उचलला. मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न उचलला. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कायद्याने मिळालं पाहिजे, हा प्रश्न आम्ही उचलला, मेहनत करून बोललो. भाषण ऐका युट्यूबवर बघा तुम्ही, प्रत्येक बोललो की नाही बोललोय मी. आणि शिंदे साहेबांनी 10% आरक्षण दिलं सुद्धा. कुणबी समाजाला सर्टिफिकेट मिळालं आणि ज्यांच्याकडे नोंदी होते ते पण दिलं. सगळ्या सोयऱ्याचा विषय सुद्धा मार्गी लागतोय. काय पाहिजे अजून आपल्याला सांगा ना मला. तो प्रश्न मार्गी लागतोय. मित्र हो, थंड हवेमध्ये जाऊन एसी मध्ये बसून सभागृहात तोंडे उघडत नसतो. काही लोकांनी 15-15 वर्ष घातली हो, निवडून गेले, तोंडातून एक शब्दही बोलले नाही. तिकडे बसायचं काय आणि नायगावला बसायचं काय, सारखंच आहे ना, मग काय फरक पडतो?
काय आहे मग? तिकडे बसा आणि इकडे बसा, सारखंच आहे, बोलायचंच नाही, काय फरक पडतो? आपले प्रश्न मांडता आले पाहिजे. आपले प्रश्न दिल्लीमध्ये जाऊन बोलता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे, प्रधानमंत्र्याकडे जाता आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सत्ताधारी पक्षाचा खासदार पाहिजे, हे लक्षात ठेवा. ज्यावेळेस मी मोदी साहेबांनी मला खासदार केलं, मी त्यांना सांगितलं, तुम्ही मला एवढी जिम्मेदारी मोठी सोपवली, आगामी काळात तुमचं लक्ष माझ्यावर राहणारच आहे, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की नांदेडची जागा प्रतापराव पाटलाला मी निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी त्यांना सांगितलं. हे कोणाच्या भरोशावर? तुमच्या भरोशावर. हे तुमच्या भरोशावर. मला खात्री आहे, अशोक चव्हाणांनी मुदखेडला विनंती केली आणि मुदखेड वासियांनी माझं ऐकलं नाही, असं कधी झालंय का? ते झालंय का? आप मेरा साथ देंगे कि नहीं? हाथ ऊपर करो. आप मेरा साथ देंगे कि नहीं? हाथ ऊपर करो, आगे से साथ करो. मैं आगे बढ़ूंगा, पर तुम भी मेरे साथ आगे बढ़ो. तो मैं आगे और तुम पीछे, अशी काय भानगड करू नका. बढ़ने का है साथ, सब मिलके आगे बढ़ेंगे, सब मिलके आगे बढ़ेंगे और बता देंगे मुदखेड की मिसाल, हम सब एक है इस देश में अच्छे नेतृत्व के लिए. ये हमारा वोट है कमल पे, ये हमारा वोट कमल पे है. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे, आपली निशाणी काय काय आहे? हाँ, ये तो भूल जाएंगे, अपना साहब पुराना है कि नहीं? अरे पुराना नहीं, बदल गया अभी सब, अभी सब बदल गया है, अभी बदल गया है. आणि मुदखेड वासियांना विनंती आहे, महिलांना विनंती आहे, पुराना बदल गया, अभी नया कमल आ गया, कमल. और कमल कहां उगता है? चिखल में, है कि नहीं? और चिखल में उगता है मतलब चिखलीकर. तो चिखलीकर और कमल, ये जो दोन याद रखो, बाकी देखने की जरूरत नहीं है. आणि म्हणून ज्या वेळेस, हा, ही करेक्ट, ही आपली निशाणी आहे, आपली निशाणी.